हाय, हॅलो, तर चला तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आम्ही चाललो होतो लोणारवाडीला. तर संध्याताईंचा आहे ना आज स्लॅब होता, तर आम्हाला तिकडे जायचं होतं. तर मिस्टर अगोदर गेलेले होते, तर त्यांना मी शूट घ्यायला सांगितलेलं होतं, तर ते थोडंसं शूट घेऊन ठेवणार होते. तर आत्ता आम्ही निघालो होतो लोणारवाडीला. तर पोचल्यानंतर हे मिस्टरांनी शूट घेतलेले. तर इकडे काम चालू होतं, तर स्लॅब सुरू झालेलं होता. संध्याताईंनी औक्षण वगैरे करून घेतलेलं होतं, पूजा पण झालेली होती. पण मिस्टरांना एवढं घाई गडबडीत काही शूट घ्यायचं लक्षात राहिलं नाही, त्यामुळे त्यांनी पूजेचं वगैरे काही शूट घेतलं नाही, कारण की ना मला जायला थोडासा उशीरच झालेला होता. त्यावेळेस त्यांचा स्लॅब आटपत आलेला होता. आणि इकडे ना आता सगळे लोक मस्त स्लॅबचं म्हणजे ते सामान वगैरे वाहत होते, खडी वाळू. आणि इकडे लगेच मशीन चालू होता आणि प्लेनची पण होत होती वर. स्लॅब टाकताना आहे ना कामाला भरपूर असे माणसं असतात त्यांच्याकडे, कारण की ना स्लॅब हा पटपट टाकतात. आणि त्या दिवशी ना पावसाची भुरभुर पण चालू होती, त्यामुळे ऊन काही नव्हतं. तर स्लॅब झाल्यानंतर पण 2 दिवस पाऊस चालू होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला 5 तारखेचा येतो आहे, 5 सप्टेंबरचा, शिवच्या बड्डेच्या दिवशीचा. तर मग मला काही टाकायला जमलं नव्हतं, तर मी आज टाकते तो. तर खाली संध्याताईं ते सगळे उभे होते, संध्याताईंच्या सासूबाई, तर सगळेजण बघत होते इकडे. आणि आई आणि दादा पण उशिरा आलेले होते, मी पण उशिराच गेलेली होती. आता इकडे खूप मोठं मशीन लावलेलं आहे स्लॅबचं आणि भरपूर लोक कामाला आहे इथं. मिस्टरांनी एवढं काही शूट घेतलं नाही, कारण की त्या दिवशी थोडीशी घाई गडबड होती आमची. तर काय झालं होतं म्हणजे मिस्टरांमागे काय गडबड होती ते तुम्हाला आहे ना मी पुढे सांगेल, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर काय घडलं होतं हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आता इकडे संध्याताईंचं गणपती बाप्पा छान असे मस्त बसलेले आहे इकडे. तर तुम्ही म्हणशाल ताई आता गणपती बाप्पा बुडवले म्हणजे विसर्जन पण केले, तरी तुम्ही तो मागचे व्हिडिओ दाखवतोय. तर मला काही कारणास्तव ते व्हिडिओ टाकायला नाही जमले, त्यामुळे सॉरी. पण आता मी ते तुम्हाला दाखवते. तर आता तिकडनं मी संध्याताईंकडनं मम्मीकडे गेली होती. तर मम्मीचाही बाप्पा छान आहे. तर त्यांनीही छान असं मस्त डेकोरेशन केलेलं होतं. करण भाऊने छान डेकोरेशन केलेलं होतं आणि छोटीच मूर्त आणली होती त्यांनी ह्यावेळेस. तर खूप छान आहे त्यांचे पण बाप्पा, मला पण आवडले. आणि इकडे करण भाऊ मस्त मुलींसोबत खेळतोय, तर मम्मी त्याच्यावर चिडत होती. <laughs> तर मुलींनाही काय हॅपी बर्थडे शिवदादा. हां अय कार्तिकी, कार्तिकी शिवदादाला हॅपी बर्थडे कर ना.
हॅपी बर्थडे
कार्तिकीला बोलताच येत नाही, कार्तिकीला बोलताच आहे का? वहिनींनी मस्त चहा आणला आणि त्यानंतर मम्मीने मला साडी दाखवली. तर मम्मी त्यांचा एक गाव एक गणपती असतो, तर तिथे मिरवणुकीसाठी सारख्या साड्या घेतात. तर त्यांनी तिघींनीही घेतल्या होत्या आणि त्यातली एक मलाही घेतली त्यांनी. अंशूला कोणी आणलं? हा, कोणी आणलं? आत्तूनी. 2 दिवसापासून लय डोकं उठवलं होतं, सकाळी उठल्यापासून भुन भुन. राहुल दादा सोबत गेली होती काय?
कुणी? खरंच राहुल दादाने.
अगं शिवला आणलं, मग तिला नव्हतं.
अहो सकाळी सकाळी त्याला शाळेत जायच्या वेळेस आली आणि अंशुला आहे ना तिच्या आत्तूने छान अशी ड्रॉइंग बुक, कलर बॉक्स असं सगळं आणलेलं होतं. कारण की ना ती 2 ते 3 दिवसापासून शिवचं बघून सारखी रडायची, त्यामुळे. तर आता आम्ही निघालो होतो संध्याकाळच्या वेळेस गणपती बाप्पांच्या दर्शनाला. तर आमच्या पेठेतील जे गणपती बाप्पा आहे ना त्यांच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो होतो. तर दर्शनासाठी का चाललेलो होतो, तर आईंनी नवस केलेला होता, तर आम्हाला त्याचे 5 नारळ फोडायचे होते, त्यामुळे मग आम्ही दर्शनासाठी चाललेलो होतो. तर तुम्ही म्हणशाल की कसला नवस, तर खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता, पण तो आपल्या बाप्पांमुळे सॉल्व्ह झाला. त्यामुळे मग आईंनी त्यांना नारळ प्रसाद असं काही कबूल केलेलं होतं. तर तुम्हाला मी प्रॉब्लेम सांगते आता काय झाला होता ते. तर असं झालं होतं की आपण बोर खणली हे सगळ्यांना माहिती, नवीन बोरवेल घेतलं आहे आपण. तर त्या बोरमध्ये ना जेव्हा आपले बीम भरत होते ना, तर बीमच्या वेळेस JCB बोलवला होता. तर त्या JCBने बीमला म्हणजे बोरला धक्का लागला, तर त्याची मोटर तुटली आणि डायरेक्टली खाली गेली. तर मग आम्ही म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार जो ज्याला काम दिलेलं आहे ना त्यांनी ती भरपूर काढण्याचा प्रयत्न केला, JCBने, क्रेननी, भरपूर सारे असे प्रयोग केले त्यांनी, पण ती काही निघाली नाही. ज्यावेळेस त्यांनी ती क्रेननी ओढली ना, तर क्रेननी ओढता क्षणी ती तुटली, तिची दोरी, पाईप सगळं तुटलं आणि डायरेक्ट बोर खाली तळाला गेली, म्हणजे मोटर खाली तळाला गेली. मग त्यानंतर आहे ना कोणत्याच पद्धतीत निघू शकत नव्हती. 2-3 माणसं पण आणले त्यांनी, तर सगळेजण म्हणायचे की हे शक्य नाही निघणं. मग त्यानंतर आमचा आहे ना दुसरा बोर घेण्याचा विचार ठरला, पण दुसरी बोर घेऊन पण पाणी तेवढं लागलं पाहिजे. त्यामुळे मग आहे ना एक म्हणजे आत्ता गणपती उठवले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी तर एक माणूस सहज म्हणून बघायला आला. तर त्याने फक्त काहीच नाही, त्यांच्याकडे फक्त स्टँड वगैरे होतं आणि हाताने ओढून ओढूनच त्यांनी ती मोटर बाहेर काढली.
JCB आणि क्रेन जे काम करू नाही शकला ते काम म्हणजे एका साधारण माणसांनी केलं आहे. तर तो व्हिडिओ शूट काही मला घेता आला नाही, कारण की मी ते व्हिडिओ घेतलेच नाही, मी खाली गेलेली नव्हती जागेकडे. तर मिस्टरांची आणि त्यांची एवढी गणगण धावपळ होती, त्यामुळे कोणीही व्हिडिओ घेतले नाही. तर हा मी ना क्रेनचा त्या दिवशीचा व्हिडिओ घेतलेला आहे, तोच तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही बघा, 2 ट्रॅक्टर एक क्रेन असं सगळं काढायला लावलेलं होतं तिथे, पण तरीही शक्य झालं नव्हतं. क्रेनने ती डायरेक्ट खाली गेली. तर म्हणतात ना की शक्तीपेक्षा युक्तीने काम करावं माणसाने, तेच खरं आहे.
पेशंटला
वाटलं बरं.
मामा ते पण आले भेटायला. होती हॉस्पिटलमध्ये, अंशू आमच्या सोबत आले. हा.
तर भाऊच्या पायाचं ऑपरेशन झालं आहे. तर भाऊला आहे ना वर्षापूर्वी ना ॲक्सिडेंट झालेला होता त्याचा, तर त्याच्या पायात सळई टाकलेली होती. तर तुम्ही बघू शकता ही एवढी मोठी सळई टाकलेली होती रॉड, तर ते काढले. हे स्क्रू वगैरे सगळे त्याच्या पायातच होते. नंतर ते काढल्यानंतर मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवले ते. तर त्यानंतर वर्षानेच ती सळई बाहेर काढली आहे.
काळजी घे. येऊ का ग? चल, तुमची पर्स राहिली.
हॉस्पिटलमधून आम्ही निघालो होतो घरी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.